कोलकाता इथल्या एका मेडिकल कॉलेजमध्ये निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घृणास्पद कृत्याच्या विरोधात हुपरी मेडिकल असोसिएशननं शहरातून निषेध फेरी काढली. तसंच हुपरी परिसरातील सर्व OPD सेवा 24 तास बंद ठेवून निषेध व्यक्त केला. कोलकाता इथं निवासी महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात हुपरी मेडिकल असोसिएशनच्या वतीनं निषेध सभा घेतली. पीडित विद्यार्थिनीला श्रद्धांजली वाहून संपूर्ण शहरातून निषेध फेरी काढण्यात आली. या घटनेतील दोषी नराधमांना लवकर कठोर शिक्षा व्हावी या मागणीचं निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक NI Chaukhande यांना देण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील, उपाध्यक्ष doctor Firoz Gudubhai, doctor Manisha Bhoskar, doctor Prachi Ghunke, doctor Shraddha Mirajkar, doctor Kakaso Patil, doctor Sukumar Gath, doctor Sayaji Ghunke, doctor Annasaheb Patil, Sanjay Patil यांच्यासह परिसरातील doctor, chemist association, pathology lab असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते.